छत्रपती संभाजीनगर हादरलं. काळा गणपती मंदिरासमोर कारने सहा जणांना उडवलं, एकाचा मृत्यू. आज सकाळी सुमारे नऊ वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास M I D C CIDCO police ठाण्याच्या हद्दीतील काळा गणपती मंदिरासमोर भीषण अपघात घडलेला आहे. भरधाव कारने पाच जणांना उडवलेलं असून यातील एकाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर जखमी चौघांवर उपचार सुरू आहेत. प्रशांत एकनाथ मगर वय वर्ष तीस, राहणार सिडको, छत्रपती संभाजीनगर हा क्रीडा संकुल गारखेडा येथील टेनिस खेळून परतत असताना यावेळी काळा गणपती स- मंदिरासमोर कारवरील ताबा सुटल्याने मोठा अपघात घडला. मंदिरासमोर टर्न घेताना त्यांनी निष्काळजीपणे भरधाव वेगानं वाहन चालवत रस्त्यावर चालणाऱ्या नागरिकांना धडक दिली. या अपघातात काळा गणपती मंदिराचे सुरक्षा रक्षक गुणाजी लक्ष्मणराव शेवाळे वय वर्ष सत्तर गंभीर जखमी होऊन मृत्युमुखी पडले, तर चौघे जखमी झाले. जखमींमध्ये मनीषा विकास समधाने वय वर्ष चाळीस, विकास समधाने वय वर्ष पन्नास दोघांनाही खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. तर रवींद्र भगवंतराव चौबे वय वर्ष पासष्ट, श्रीकांत प्रभाकर राडेकर वय वर्ष साठ यांना मिनीघाटी रुग्णालयात प्राथमिक उपचारांसाठी नेण्यात आलं असून नातेवाईक त्यांना पुढील उपचारासाठी इतर रुग्णालयात हलवत आहेत. आणि या घटनेनंतर कार चालक प्रशांत मगर याला ताब्यात घेण्यात आलेलं असून त्याच्या विरोधात M I D C CIDCO police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. या दुर्घटनेमुळे शहरात हळहळ व्यक्त होत असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातो आहे.
अ, सकाळी साधारण नऊ वाजेच्या दरम्यान आम्हाला माहिती मिळाली की या ठिकाणी काळा गणपती जो आहे या ठिकाणी एक अ, लाल कलरच्या स्विफ्टने, त्याचा नंबर एम एच वीस एच एच शून्य सात शेहेचाळीस शेहेचाळीस आहे. त्या कारनी अ, जे ते दर्शनासाठी काही भाविक आलेले होते आणि काही पायदळी जे चालत होते, अशा एकूण सहा जणांना त्या कारनी डॅश केलेला आहे. आता जस्ट आम्ही पी आय कल्याणकर साहेब आणि मी आम्ही C C T V footage त्या ठिकाणी तपासले. त्यामध्ये सहा जण ते निष्पन्न होताना दिसत आहेत प्रथम दर्शनी. त्यापैकी तीन जण जे आहेत त्यांना मिनी घाटीला ते ट्रीटमेंटसाठी रवाना केलंय आणि तीन जण जे आहेत ते एम जी एम या ठिकाणी अ, त्यांची ट्रीटमेंट सुरू आहे सध्या. अ, आत- आता आम्ही त्याच ठिकाणी जात आहोत आणि जी तिथली पुढची जी काय माहिती असेल ते आपल्याला कळवू आम्ही. धन्यवाद. नाही, आता आम्ही तिथे जाऊन खात्री करतो. आधी आम्हाला ऑफिशियली आम्ही तिथे अजून व्हेरीफाय केलेलं नाहीये.
चालक आहे त्याचं काही चालक कोण होता काय?
आता आमची टीम शोधते आता त्यांना.
अजून ताब्यात नाही का चालक?
आता जस्ट आता आमची टीम गेली आहे, बघू.
समोरच होतो मी. पाहता पाहता त्या फुलावाले त्या त्या गणपतीच्या मंदिरावर ते उडाले, इकडे दोन चार माणसं पण उडाले. हा, असे पाच सहा जण त्यांनी उडून दिले.
काय म्हणजे तुम्ही काय केलं त्यांना? तो जो चालक होता तो कुठे गेला कुठे?
चालत गेला म्हणजे चालक होता तो, त्या लोकांनी बाहेर काढलं होतं त्याला, पण ते इकडे सिरियस लोक असल्यामुळं तो कोणीकडे गेला, इकडे चालत गेला असेल कोणीकडे.
मुलगा होता, माणूस होता.
मुलगा होता, मुलगा तीस एक वर्षाचा मुलगा होता.
किती लोक जखमी झाले?
सहा सहा जण दिसले होते मला.
तुम्ही जेव्हा पाहिलं तेव्हा कसं होतं? एकदम भीषण होतं का ते काय?
एकदम भीषण होतं, पाहण्यासारखं होतं. सांग.
किती वाजता घडलंय?
हा, पाऊण घंट्यापूर्वी घडलं.
नाव काय तुमचं? तुमचं नाव काय?
माझं गजानन खर्डे.
गजानन खर्डे.
खर्डे.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.